मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यात अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या अनेक गावात आमदार विक्रम सावंत यांनी अधिकारी समवेत भेट देऊन पाहणी केली. जत तालुक्यातील करजगी, बोरगी, कोत्यान, बोबलाद, सिद्धनाथ यांसह अनेक गावात भेट दिली. तसेच शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावर जाऊन भेट घेतली. तसेच तालुक्यात डाळिंब व द्राक्ष पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. ते नुकसान तातडीने पंचनामे करण्यासंदर्भात आमदार विक्रम सावंत यांनी अधिकारी समवेत बैठक घेण्यात आले होते. त्यानुसार आज अधिकारी समवेत तालुक्यातील करजगी, बोरगी, कोत्यान, बोबलाद, सिद्धनाथ पाहणी करण्यात आले. या संदर्भात तातडीने नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करणार असल्याचं आमदार विक्रम सावंत यांनी सांगितलंय.
जत तालुक्यात पूर्व भागात मोठ्या प्रमाणावर अवकाळी वाऱ्यानं आणि पावसानं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर जास्त प्रमाणावर घरांची पडझडी झालेली आहे आणि जे काही डाळिंब बागा असतील, द्राक्ष बागांच्या बाबतीत सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्याच्या संदर्भात कृषी विभाग आणि महसूल विभाग पंचनामे करत आहेत आणि लवकरात लवकर याचा पाठपुरावा जास्तीत जास्त लोकांना भरपाई कशी मिळेल त्याचा पाठपुरावा मंत्रालयाच्या मार्फत करेल.